तर राज्यातील बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षणाचा दर्जा द्या, आमदार Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना पत्र पाठवलंय. राज्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे एसटी प्रवर्गातनं आरक्षणाचा दर्जा मिळावा अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Dhananjay Munde यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय आणि त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. तर Dhananjay Munde हे देखील आरक्षणाच्या या मागणीमध्ये आता उतरलेले आहेत आणि बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षणाचा दर्जा द्या अशा मागणीचं पत्रच त्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलंय. त्यामुळे एकीकडे Hyderabad Gazette वरनं सुरू झालेला महत्त्वाचा मुद्दा आणि त्या मुद्द्यातनंच Dhananjay Munde यांनी देखील मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एसटी प्रवर्गातनं आरक्षणाचा दर्जा मिळावा अशी मागणी केली जाते. एकीकडे मराठा समाजाला स्वतंत्र मराठा समाजाचं आरक्षण हे दिलेलं असताना सुद्धा ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण दिलं जात असल्याचा निषेध व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे एक मागणी समोर येऊ लागलेली आहे, अर्थातच ती मागणी आहे बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षणाची. आमदार Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही अधिकृत भूमिका आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, कारण Dhananjay Munde यांनी केलेली ही महत्त्वाची मागणी आहे. माजी मंत्री अशी त्यांची ओळख आणि त्यानंतर त्यांनी केलेली ही प्रामुख्यानं मागणी. एकीकडे ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. ओबीसी समाजासाठी तयार केलेली जी समिती आहे त्याच्यामध्ये सगळे प्रमुख नेते ओबीसींचे आहेत, त्यात पंकजा मुंडे या देखील आहेत. आणि दुसरीकडे आपण बघतोय आता बंजारा समाजासाठी Dhananjay Munde समोर आलेले आहेत आणि Dhananjay Munde आता मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतायत, पत्र पाठवतायत. त्या पत्रात ते नमूद करतायत की बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण द्यावं अशा स्वरूपाची मागणी करून ते अर्थातच लक्ष वेधून घेतायत. बंजारा समाजाने केलेली जी मागणी आहे ती मागणी ही लावून धरण्याचं काम Dhananjay Munde यांनी केलेलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आणि मराठा आरक्षण देण्यासंदर्भातला नवीन GR हा जरांगे यांनी संमत करून घेतल्यानंतर प्रचंड जोरदार अशा स्वरूपाची टीका एकीकडे होऊ लागलेली आहे, तर दुसरीकडे मराठा समाजानं समाधान व्यक्त केलेलं आहे. कारण Hyderabad Gazette नुसार मराठवाड्यातील अनेक मराठा कुणबी किंवा कुणबी असणाऱ्या अनेकांना याचा फायदा होणार आहे आणि त्यांना ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळेल यासाठीचा मार्ग मोकळा झाला असं सांगितलं जात आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर.